महापूर काळात गणेशवाडीसह सात गावासाठी वरदायी ठरणाऱ्या कातरकट्टी रस्त्याची तातडीने दुरुस्ती सुरू. गेल्या आठ दिवस सुरू असलेल्या पाऊस, विविध धरणातून सोडण्यात येणारं पाणी यामुळे शिरोळ तालुक्याला पुराचा वेढा पडलाय. सध्या कृष्णेची पाणी पातळी सतत वाढते, यामुळे गणेशवाडी कागवाड दरम्यानच्या रस्त्याला पाणी येऊ लागलंय. पाण्याची पातळी याच गतीने वाढत राहिल्यास हा रस्ता कोणत्याही क्षणी पाण्याखाली जाऊ शकतो. यामुळे सुमारे पस्तीस हजार लोकसंख्या असलेल्या गणेशवाडीसह सात गावांना महापूर काळात सुरक्षित स्थळी बाहेर पडण्यासाठी शेडशाळ मगदूम मगदुममळा ते कातरकट्टी मार्गे कागवाडला जोडणारा रस्ता वरदायी ठरतोय. मात्र गेल्या दोन तीन वर्षात या रस्त्याची डागडुजी न केल्यानं रस्त्याची पूर्ण माता झाली. मध्यंतरी संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपल्या टीमसह गणेशवाडीसह सात गावातील पूर परिस्थितीचा आढावा घेतला होता. यावेळी गणेशवाडी व शेडशाळ ग्रामपंचायतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे कातरकट्टी रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी केली होती. याची त्वरित दखल घेऊन जिल्हाधिकारी यांनी पंचायत समिती बांधकाम विभागाला हा रस्ता तातडीने दुरुस्त करून घ्यावा असा आदेश दिले. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.